श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathy clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, मागच्या प्रश्नामध्ये तुम्ही डोकेदुखीचा उहापोह छान केला, त्याविषयी सविस्तर माहिती सांगितली. परंतु आपण पाहतो की हल्ली asthma हा विकार आहे. asthma हा विकारसुद्धा अनेक व्यक्तीमध्ये आहे, अनेक व्यक्ती त्रस्त आहेत. मग या asthma विषयी तुम्ही काय माहिती सांगाल आणि त्याचबरोबर या asthma च्या विषयी आपल्या पॅथीमध्ये काही उपचार आहेत का, तर त्याबद्दलही आम्हाला सांगा.
मुख्यतः आपल्या लोकांना asthma आहे, मला दम लागला की मला asthma आहे किंवा दमा आहे, हा असा प्रत्येक लोकांचा गैरसमज आहे. ॲक्च्युली काही लोकांमध्ये हृदयाच्या त्रासामुळे दम लागतो, काही लोकांना फुफ्फुसाच्या त्रासामुळे दम लागतो. त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. मग ते COPD असेल, asthma असेल, पण आपण asthma चं घेऊ. asthma का येतो, कशामुळे येतो? asthma चे बरीच कारणं आहेत. ते अनुवंशिकता आहे, त्याची पाठीमागची हिस्ट्री आहे, म्हणजे हिस्ट्रीमध्ये तुमचं वारंवार होणारं तुमचं फुफ्फुसाचं इन्फेक्शन आहे किंवा वारंवार होणारी सर्दी आहे, ज्याला आपण ॲलर्जिक रायनायटिस म्हणतो, म्हणजे सतत सर्दी होते, ती सर्दी दबते आणि छातीत भरून राहते. त्यामुळे बऱ्याच लोकांना श्वसन घ्यायला त्रास होतो, त्यांचं शारीरिक आणि मानसिक कष्ट करायची तयारी कमकुवत होते. asthma चे पेशंट आपण बघतो की जेणेकरून त्यांना नेब्युलायझेशन घ्यावं लागतं. नेब्युलायझेशन म्हणजे वाफ घ्यावी लागते, काही लोकांना पंप घ्यावे लागते. मग असंच homeopathy मध्ये जे आहे, homeopathy चिकित्सेमध्ये asthma हा विकार 2-3 गोष्टीमुळे येतो. एक तर वारंवार तुमची सर्दी दाबल्यामुळं, दुसरी गोष्ट म्हणजे वारंवार तुमचं फुफ्फुसाचं इन्फेक्शन होऊन तुमचं फुफ्फुस कमकुवत बनल्यामुळं, तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे काय आहे आहार विहार आणि
जीवनशैली.
वारंवार होणारा जो काय सर्दी खोकल्याचा त्रास आहे, म्हणजे वारंवार व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, जे श्वसन नलिकेचं इन्फेक्शन आहे, जेणेकरून श्वसन नलिकेचं इन्फेक्शन झाल्यामुळं, वारंवार झाल्यामुळं ते सर्दी किंवा कफ दबल्यामुळं तुमचं फुफ्फुस कमकुवत होऊन हळूहळू हळूहळू सुरुवातीला दम लागायला चालू होतो. पहिला महिन्यात लागेल, परत 2 महिन्यात लागेल, परत 6 महिन्यात लागेल, असं ह्याची फ्रिक्वेन्सी वाढत जाऊन मग ते पुढं जाऊन ते अस्थमामध्ये रूपांतर होतं. आणि अस्थमा अजून एक आहे, ज्यांना पूर्वी स्किनचे आजार होते ते स्किनचे आजार दबले आणि त्याच्यामुळं त्यांना दम लागला, असं पण गोष्टी आहेत. आणि अशा आम्ही प्रॅक्टिसमध्ये पाहिलेल्या आहेत, ज्यांचा पूर्वी त्वचेचा त्रास होता तो दबला आणि त्यांना दम चालू झाला, किंवा वारंवार होणारी सर्दी होती ते थांबली आणि त्यांना दम चालू झाला. मग ह्या दम्याच्या विकारामध्ये होमिओपॅथीमध्ये शुअर शॉट असे खूप सारे औषधं आहेत ज्याच्यामुळे कायमस्वरूपी तुमचा दमा हा बरा झालेला आहे. आणि आज तागायत खूप सारे असे लोक आहेत की ज्यांचा कायमस्वरूपी दमा बरा झालेला आहे. पण दम्याच्या व्यक्तींमध्ये तेवढं घ्यायचे पेशन्स नसतात, म्हणजे कारण दम्याचा हा विकार हा लगेच्या लगे बरा होत नाही, त्याला वेळ जातो. का तर त्याची शारीरिक बांधणी जी आहे, त्याचं फुफ्फुस कमकुवत झालेलं असतं, त्याला मजबूती प्रदान करण्यासाठी वेळ जातो, म्हणून तो बरा व्हायला थोडासा कालावधी लागतो. आणि होमिओपॅथीमध्ये आत्ता माझ्याकडे असे काही पेशंट आहेत जे 2-3 वेळा पंप दिवसातून पंप घ्यायचे, काही लोकांना ॲडमिट व्हायची गरज लागायची.
बरं.
असे लोक आज विदाऊट पंप 2-2 वर्ष विदाऊट पंपचे आहेत, विदाऊट इनहेलरचे आहेत, विदाऊट नेबुलायझेशनचे आहेत, ज्यांना गरज लागलेली नाही असे. आणि अस्थमा हा आजार homeopathy औषधाने कायमस्वरूपी आणि मुळापासून बरा होणारा आजार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्या जवळच्या कोणताही डॉक्टर असू द्या, homeopathy डॉक्टरांशी सल्लामसलत करून औषधं घ्यावी, यानिमित्त मी सांगेन.
म्हणजे अस्थमा विकाराविषयी सविस्तर माहिती त्यांनी सांगितली. त्याचबरोबर homeopathy चिकित्सा पद्धतीमध्ये अस्थमावरती उपचार आहेत आणि अस्थमा पूर्णतः बरा होतो असं त्यांचं सगळ्यांना सांगणं आहे. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.